ज्याची प्रथमावृत्ती अल्पावधीतच संपली आणि आज यवतमाळकर रसिकांच्या साक्षीने द्वितीय आवृत्तीचं प्रकाशनही इथे होणार आहे. मेळघाटातील मोहर हे पुस्तक म्हणजे एका प्रदीप्त नंदादीपानी प्रखर वादळाला दिलेल्या वादळाशी केलेल्या संघर्षाची गाथा आहे. प्रत्येकाला एक जगण्याचा नवीन आयाम देणारं, जगण्याला अर्थ प्राप्त करून देणारं असं हे एक अतिशय सुंदर पुस्तक. आज मी स्वतःला भाग्यवान समजतो की आमच्या यवतमाळमध्ये या पुस्तकाचं द्वितीय आवृत्तीचं प्रकाशनही आपण इथे करतो आहोत. परंपरेप्रमाणे मी दीपप्रज्वलनाने प्रारंभ करतो आहो, लावण्याचं ठरवलेलं आहे. मला असं वाटतं टाळ्या आपण पुढल्या वर्षी वाजवूया करायचा आणि मग तो निर्माण करतो आपली स्वतःचीच एक तेजाळलेली पाऊलवाट, सगळ्या रुळलेल्या आणि मळलेल्या जगण्याच्या वाटा सोडून. तो आम्हाला नेहमी आवाहन करत असतो, आम्ही बिघडवलो तुम्ही बिघडाना. मित्रांनो, अशा या स्वप्नवेड्यांसोबत आपणही दोन पावलं चालावं यासाठीचाच हा छोटासा प्रयास.
आम्ही बी घडलो तुम्ही बी घड़ाना, आम्ही बी घडलो तुम्ही बी घड़ाना, तुम्ही बी घड़ाना, तुम्ही बी घड़ाना, तुम्ही बी घड़ाना, आम्ही बी घडलो तुम्ही बी घड़ाना.
विनंती करतोय डॉक्टर सावजी सरांच्या स्वागताकरता डॉक्टर स्मिता कोल्हे यांच्या आणि मृणालिनी चितळे यांच्या स्वागताकरता मी आमंत्रित करतोय. पुस्तक प्रकाशनाकडे विनोबा भावे यांच्या छत्रछायेत गेलेला आहे, त्यांच्याच विचारांचा दीप घेऊन त्या पुढे जात आहेत. मी आमंत्रित करतोय आमच्या यवतमाळचं भूषण, संपूर्ण भारतभर विदर्भाचे, ज्यांना आम्ही यवतमाळचे किंवा विदर्भाचे लोकार्पण द्वितीय आवृत्तीचं आपण यवतमाळकरांच्या साक्षीने करावं. सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी मेळघाटावरील मोहरचं प्रकाशन इथे करायचं आहे. आपल्याच दुःखाचं रडगाणं गाणाऱ्या तुमच्या माझ्या सर्वांसाठी अतिशय प्रेरणादायी असं हे चरित्र मेळघाटावरील मोहर प्रत्येकाने वाचावं, प्रत्येकाने वाचावं आणि त्यातला काही भाग आपल्या आयुष्यात जरी आपण आचरणात आणू शकतो. आणि आपण दाखवलेल्या विशेष आस्थेबद्दल धन्यवाद.
न विशेष को आपके सामने रखता हूँ जो इस किताब में बहुत अच्छी तरह से प्रकाश में आए। इनकी विशेषता पहली इनकी जीवन निष्ठा है. इसका ट्रीटमेंट मैं गांव में ही अपने जगह करूंगा, इस आग्रह के साथ में उस बच्चे को वहां रखा गया. सारे उदाहरण हैं जो उनके जीवन निष्ठा के परिचय हैं, उसका परिचय आपको होगा ही. इनकी दूसरी विशेषता है कि इनकी प्रेरणा करुणा की है, और ये करुणा ऐसी जो केवल सेवा की तरफ नहीं गई, जो कि पंगु बनाया लोगों को. इस करुणा ने अस्मिता संवर्धन की लड़ाई लड़ने की मानसिकता बनाई. इस प्रेरणा ने अन्याय निवारण का बीड़ा उठाने के लिए लोगों को मजबूर किया. तीसरी इनकी विशेषता इनके श्रमाधारित जीवन जीने के प्रयोग में स्वावलंबन के लिए खेती और गोपालन, आणि त्या माध्यमाने मग हेही शिकलेत की माणसाला शेण उचलायची तयारी करावी लागते, डॉक्टराला विशेषतः. भाजीवाली किंवा दूधवाली म्हणण्यात ती लाज वाटू नये, उलट हे सांगता यायला पाहिजे की दारू तर नाही विकत, लाजेचा काय प्रश्न आहे. जहाँ राम जी का नाम लेते हैं वहाँ रावण से संघर्ष आता ही है. और इसीलिए जब इस संघर्ष में पड़े अंत्योदय के प्रवास के लिए, तो इस समाज के शासकीय अधिकारी, पुलिस वर्ग, वनाधिकारी और समाज के भी कुछ बिंदुओं के साथ में इस संघर्ष से उन्हें गुजरना पड़ा. अनेक आरोप, अनैतिक प्रहारों को सहन करना पड़ा, वो कर प्रयत्न किए गए, जेल भेजे गए, पर ये रणछोड़दास नहीं बने.
तीसरी विशेषता इनकी कौटुंबिक जीवन की उदात्तता में दो बुद्धि प्रामाण्य समर्थों की का मतभिन्नता स्वीकार करते हुए साथ रहना।
तिचं दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन इथे होतंय, यवतमाळला होतंय, याचा मला मनापासून आनंद होतोय. तुम्हाला कदाचित मनात एक प्रश्न असेल की माझं मूळ गाव कुठलं किंवा मी मेळघाटमध्ये कशी पोचले, डॉक्टरांची माझी ओळख कशी झाली. अगदी थोडक्यात मी तो प्रवास सांगते, कारण तोही माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेत आत्ता उल्लेख झाला, मी संचालक म्हणून काम करते आणि आमच्या संस्थेतर्फे दरवर्षी सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या एका स्त्रीला पुरस्कार दिला जातो. तसा 2006 साली स्मिताताईंना तो पुरस्कार दिला होता आणि त्यावेळी त्यांनी जे भाषण केलं ते भाषण ऐकताना त्यांच्या जगण्यातलं वेगळेपण, केवळ 1 रुपया कन्सल्टेशन फी घेऊन ते दोघं अनेक वर्ष मेळघाटात वैद्यकीय सेवा पुरवत आहेत. किंवा लग्नाच्या वेळच्या त्यांच्या अटी होत्या की डॉक्टरांची अट होती की 40 किलोमीटर चालणारी मुलगीच मला बायको म्हणून पाहिजे, कारण त्यांच्या बैरागड या गावापाशी ST थांबायची त्याच्या अलीकडे, तिथून त्यांना 40 किलोमीटर चालायला लागायचं. 400 रुपयात संसार, कारण महिन्याला ते फक्त 400 रुपये मिळवायचे. आणि अशा अटीतटीनं संसार केलेल्या संसार करायला निघालेल्या मुलाला खरोखरच त्यांच्या तोडीची, त्यांच्या बरोबरीची, सर्वार्थानं साथ देणारी अशी स्मिता त्यांना पत्नी म्हणून लाभली, हे खरोखर त्यांचं भाग्य आहे. हे सगळं मी त्यांच्या भाषणातनं ऐकलं आणि मग त्यांचं भाषण झाल्यावर, कार्यक्रम झाल्यावर मी मुद्दाम त्यांना जाऊन भेटले. त्यांच्याशी गप्पा मारताना अजून उत्सुकता चाळवली गेली, त्यांच्या कामाविषयी जाणून घ्यावंसं वाटलं. ते म्हणाले, हसून म्हणाले, या ना एकदा आमच्या मेळघाटाला, मलाही जावंसं वाटलं, पण जाणार कसं? भारताच्याच नाही तर महाराष्ट्राच्या नकाशात सुद्धा ज्याचं ठिपक्या एवढं स्थान आहे असं अतिशय दूर असलेलं, दुर्गम भागात असलेलं बैरागड, तिथे जायचं आणि तेही इतक्या तुटपुंज्या ओळखीवर, खूप अवघड वाटत होतं. पण 2010 साली आमच्याच संस्थेनं ज्या ज्या स्त्रियांना बाया कर्वे पुरस्कार मिळाला त्यांच्याविषयी एक पुस्तक काढायचं ठरवलं आणि त्याची जबाबदारी माझ्यावर सोपवली. या संधीचा मी उपयोग करून घ्यायचं ठरवलं. मी आणि माझे पती चिंतामणी हे आम्ही मेळघाटात बैरागडला गेलो. तिथे गेल्यावर माझी कल्पना होती की एक 15-20 पानाचा लेख लिहायचा आहे, 3-4 तास गप्पा मारल्या की लेखाचा मजकूर मला मिळू शकेल. पण तिथे स्मिता ते स्वयंपाक करत होत्या तेव्हा त्यांच्या मध्ये मध्ये जाऊन आम्ही बोललो. डॉक्टरांनी त्या शेतावर निघाल्यावर शेताच्या बांधावर बसून आम्ही गप्पा मारल्या. पुण्याला गेल्यावर मी त्यांच्यावरचा लेख पूर्ण केला, पण मनात सारखं वाटत होतं की खूप काही सांगायचं राहून गेलंय. त्यांच्या कामाला जर खरा न्याय द्यायचा असेल तर ते पुस्तक रूपाने पुढे यायला पाहिजे.
आणि म्हणून पुस्तकाचा विचार आल्यावर राजहंस प्रकाशनचे जे माझगावकर आहे त्यांना मी भेटले, पुस्तकाची रूपरेषा सांगितली आणि त्यांनी लगेचच तो विषय त्यांनाही इतका आवडला भावला की त्यांनी पुस्तकासाठी परवानगी दिली. पुस्तक लिहायचं ठरवलं, प्रकाशक भेटला आणि मग सुरू झाली अडथळ्यांची शर्यत. पहिला अडथळा होता तो त्यांच्याशी संपर्क साधायचा, कारण कधीही फोन केला की त्यातनं अगम्य असे आवाज यायचे, म्हणजे फोन मृतावस्थेत आहे असं समजायचं. मोबाईल लावला की तो नेहमी संपर्क क्षेत्राच्या बाहेर. 2-3 पत्र पाठवली त्यालाही उत्तर नाही. म्हणजे आजच्या ई क्रांतीच्या जगात एखाद्याशी 3-4 महिने संपर्कच होऊ शकत नाही या नुसतं कल्पनेने सुद्धा मी त्रस्त झाले ते. मग एकदाचा फोन लागल्यावर मी त्यांना सांगितलं की तुम्ही जिथे कुठे असाल, पुणे, मुंबई, कोल्हापूर, नागपूर, सोलापूर, ते मला कळवा, तिथे मी येते, म्हणजे आपल्याला निवांत बोलता येईल. कारण मेळघाटात गेलं की ते त्यांच्या कामात इतके व्यस्त असायचे की तिथे बसून बोलायला खूप वेळ कमी मिळायचा. हे खरोखर मला पडलेलं कोड आहे. अशी अनेक कोडी, अनेक प्रश्न, त्यांची उत्तरं शोधायचा प्रयत्न मी या पुस्तकात केला आहे. तो करत असताना काही गोष्टी निसटल्या असण्याची शक्यता आहे, पण जे लिहिलं आहे ते त्यांच्या जगण्या इतकंच प्रामाणिकपणे लिहिलं आहे. आणि ते तर प्रामाणिकपणे काम करणाऱ्या मनोवृत्तीविषयी हे पुस्तक आहे. ज्या गावात, बैरागडसारख्या छोट्याशा गावात.
सुरुवातीलाच मी सगळ्या यवतमाळकरांचं अभिनंदन करतो. आज रक्षाबंधनाचा दिवस, खरं बहिणींनी भावाला राखी बांधण्याचा, भावांनी बहिणींकडून राखी बांधून घेण्याचा दिवस, संध्याकाळची वेळ. त्याच्या दिवशी जो घरी आपल्या जीवलगांसोबत वेळ घालवायचा, अशा दिवशी एवढ्या मोठ्या संख्येने यवतमाळकर या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. यावरनं मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांनाच ही कसोटी होती आणि त्या कसोटीमध्ये सगळे यवतमाळ विन समजून घेण्याची आणि ती भूक जर का असेल तर या जगामध्ये अनेक लोक असे आहेत की ज्यांच्याकडे खूप सारं देण्यासारखं आहे आणि ते वाट बघतात आहे की कोणाला भूक आहे आणि आम्ही कुठे देऊ शकतो. मला असं वाटतं की ही खूप चांगली सांगड आज या सगळ्या उपक्रमाच्या निमित्ताने झालेली आहे. आणि मी जसं मागच्या वेळेस पण सांगितलं की या सगळ्या एकाच वेळेला हा जो कार्यक्रम आपण अमरावती, नागपूर आणि यवतमाळ घेतो, या सगळ्यांमध्ये यवतमाळ हे नंबर 1 वरती आहे आणि अजूनही नंबर 1 वरच आहे असं म्हणता येईल.
आज इव्हन नागपूरला खरं म्हणजे एरवी या कार्यक्रमाची मुलाखत आणि एकूण त्यांचा जीवन प्रवास समजून घेण्यामध्ये मी थोडीशी मदत करत असतो, पण आज थोडंसं तसं पण अवघडल्यासारखं होते. याचं कारण असं आहे की रवी आणि मी वर्गमित्र आहोत. नागपूरच्या मेडिकल कॉलेजला, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला 78 ते 83 आम्ही सोबत होतो शिकायला. आणि नुसतं शिकायला सोबत होतो असं नाही आहे, तर बहुतेक सगळ्या गोष्टी आम्ही सोबत केलेल्या. त्यामुळे अगदी असं म्हणता येईल की शरीर दोन आहे पण जीव मात्र एकच आहे, इतकी जवळीक. तर अशा जवळीक असलेल्या मित्राची मुलाखत घेणं हे जरा फारच चॅलेंजिंग काम होतं. आणि मला असं वाटते की असं काहीतरी आव्हान आपल्यासमोर आलं तर कुठून तरी आपल्याला मदत येते आणि ती मदत ताईंच्या रूपाने पुण्यावरनं इथे येऊन पोहोचली. ज्यांनी हे पुस्तक लिहिलं आज म्हणून ताई मदत करणार आहे, लीड घेणार आहे या सगळ्यांचं जीवन समजून घेण्यासाठी. कदाचित काही गोष्टी मी थोड्याशा मे बी ॲड करू शकेल आणखी. आज मला आणखीन आनंद आहे की ज्यांच्यामुळे रवी स्मिताच्या आयुष्याला वळण लागलं आणि त्यांच्या आयुष्याच्या टप्प्यामध्ये आणि आमच्या सगळ्याच मित्रांच्या आयुष्यामध्ये, आयुष्याच्या टप्प्यांमध्ये ज्यांचा एक रोल राहिलेला आहे असे काही लोक या सभागृहात उपस्थित आहे. त्यामध्ये डॉक्टर उल्हास जाजू आपण बघितले की जे सेवाग्राम मेडिकल कॉलेजला मेडिसिनचे प्रोफेसर आहेत, आमच्यापेक्षा 10 वर्ष सिनियर आहे. पण असं असताना पण त्या काळामध्ये कॉलेजमध्ये असताना आम्ही जे काय जरा शोधायचो की कोणाला जाऊन भेटावं, विचारावं, त्या काळातले सगळे मनामधले प्रश्न, द्वंद्व, त्यामधल्या त्या सगळ्या प्रसंगांमध्ये उल्हासची आम्हाला मदत झालेली आहे. रवीच्या बोलण्यामधनं ते येईल. दुसरं तुमच्याशी ज्या बोलल्यात करुणाताई फुटाणे, करुणाची पण आमची मैत्री 1985 पासून साधारणपणे 30 वर्ष झालीत आत्ता असं म्हणता येईल. करुणाचं पण पूर्ण आयुष्य अशा प्रकारे गेलेलं, एका निष्ठेने जगलेलं, एक छोटंसं खेडं रवाळा वरुड तालुक्यामध्ये, तिथे शेतावरती त्यांनी घर बांधलेलं आहे आणि गेले 30 वर्ष, 30-35 वर्ष ते नैसर्गिक पद्धतीने जगतात आहे. नुसतं शेती करत नाही, निसर्ग शेती, पण त्यांची सगळी जगण्याची पद्धतच मुळात निसर्गाला अनुकूल अशी सगळी आहे. तर त्या पण आज या ठिकाणी आहे. तिसरे आणखीन एक खरं साक्षीदार आपल्यामध्ये आहेत, ते तुमच्या यवतमाळचेच डॉक्टर अनिल पटेल, ज्यांना आम्ही अण्णा म्हणतो. अनिल पटेलांचा आणि रवीचा, स्मिताचा आणि आमच्या सगळ्यांचा संबंध पण असंच जवळपास 30 वर्ष जुना आहे. डॉक्टर अनिल पटेल मेळघाटामध्ये पहिल्यांदा गेलेत आणि मग त्यांच्या आयुष्यामध्ये पण काही बदल झाले. मी डॉक्टर अनिल पटेलांना विनंती करतो की त्यांनी जरा एक मिनटं सांगावं की रवीची पहिली भेट त्यांची आणि त्याच्यानंतर त्यांचं आयुष्य.
मैत्री म्हणून मासिक माझ्याकडं सेवाग्रामवरनं यायचं. त्यामध्ये एक लेख वाचला होता मी की डॉक्टर कोल्हे तिथं प्रॅक्टिस करतात म्हणून मेळघाटमध्ये. तर एक कुतूहल झालं आम्हाला की काय, अमरावतीला चौकशी केली पण कुठे माहिती मिळाली नाही की क्वालिफाईड कोणी डॉक्टर कोणी ते असं पळून गेल्यावर विदाऊट डिग्री असेल असं होतं. तर मी आणि डॉक्टर अजित फडके दोघंही आम्ही पहिल्यांदा शोधत गेलो तिथं. दोघे एक गाडी घेऊन गेलो आम्ही तिथं, फियाट गाडीने. 1991 सालची गोष्ट आहे ती. आणि शोधत शोधत हरिसालवरनं कोणी सांगितलं इथनं जा तिथनं जा, शॉर्टकटने गेलो आम्ही. इतका त्रास झाला गाडीला, गाडीचे रस्ते खराब एकदम सगळे. आणि ते त्यांच्या झोपडीवर पोचलो आम्ही संध्याकाळी. तेव्हा स्मिताताई प्रेग्नंट होत्या, 7-8 महिने प्रेग्नंट होत्या त्या, रोहित पोटामध्ये होता तेव्हा. तर त्यांनी खूप चांगलं आदर स्वागत केलं. त्यांच्या झोपडीमध्ये आम्ही तिथं जेवण केलं आणि तिथनं निघून गेलो मग आम्ही दुसऱ्या दिवशी. तर तेव्हापासून आमची मैत्री सुरू झाली. तिथले हालाकीची परिस्थिती बघून मी तिथं कॅम्प सुरू केले. प्रत्येक सुट्टीमध्ये, उन्हाळ्यामध्ये आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये मी विथ फॅमिली तिथं जायचो, 1-2 दिवस राहायचो तिथं आणि कॅम्प्स घ्यायचो. आणि तिथं त्या आसपास मध्य प्रदेशची लोकं यायची, नदीच्या पलीकडची लोकं यायची. एक 5 रुपये फी ठेवायची आम्ही आणि बरेच पेशंट बघायचो आम्ही तिथं. आणि तेव्हापासून आमचा परिचय झाला. आणि तिथं मग त्यांची अविनाश सावजी सरांची तिथंच भेट झाली. मग उल्हास जाजू आहेत, मग बाबा आमटे आहेत, सगळ्या तो पूर्ण परिवाराशी निगडीत झालो. तर त्यांचे जे हालाकीचे जीवन मी बघितलं होतं, पण ते